SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रात्रीच्या जेवणानंतर व्यावसायिकाची पत्नीसह आत्महत्या. नाशिकच्या टिळकवाडी परिसरातील घटना. सविस्तर वृत्त असे, दोघा मुलांसोबत रात्रीचे जेवण आटोपल्यानंतर घरात दोघेच असलेल्या व्यावसायिकाने आपल्या पत्नीसह विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या टिळकवाडीतील यशोकृपा बंगल्यात घडली आहे. सदर प्रकार सोमवारच्या सकाळी उघडकीस आला. या प्रकरणी सरकारवाडा पोलिसांत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जयेश रसिकलाल शहा, वय वर्ष 58 व त्यांची पत्नी रक्षा जयेश शहा, वय वर्ष 56 असे आत्महत्या केलेल्या दाम्पत्याचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टिळकवाडी परिसरातील रहिवासी तथा FMCG व्यावसायिक असलेल्या या दोघांनी जीवनयात्रा संपविल्याचा प्रकार समोर आला आहे. शहा दाम्पत्याने आपल्या दोघा मुलांसोबत रविवार दिनांक 5 जानेवारी रात्री 10 वाजता जेवण केले आणि दोघेही मुले आपल्या कामासाठी बाहेर गेले असता शहा पती पत्नी झोपण्यासाठी आपल्या खोलीमध्ये गेल्यानंतर तासाभरानेच म्हणजेच 11:30 वाजता रक्षा शहा यांनी आपला मुलगा कौशल यास फोन केला. फोन केल्यानंतर त्या तुटक आणि अडखळत भाषेत घाबरत बोलत होत्या. अशी बाब कौशलच्या लक्षात आल्यानंतर फोन ठेवताच मुलाने घरी धाव घेतली. घरी आल्यानंतर त्याला खोलीत दोघेही बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. त्यांनी लागलीच दोघांना कारमधून नेत जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती खालावल्याने दोघांनाही जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान पहाटे दोघांचा मृत्यू झाला. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी शहा दाम्पत्याच्या खोलीची तपासणी केल्यावर तिथे नियमित औषधांसह चष्मा व इतर साहित्य आढळून आले. संशयास्पद कोणतीही वस्तू, आत्महत्येपूर्वी लिहिण्यात आलेली चिठ्ठी आढळून आली नाही. नातलगांकडे पोलिसांनी चौकशी सुरू केली असून अद्याप कारण स्पष्ट झालेले नाही. शहा दाम्पत्य समाजात प्रतिष्ठित होते. दाम्पत्यावर एकाच वेळी विद्युत दाहिनीत सोमवारी दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबाने एकच टाहो फोडल्याने सर्वांचे मन हेलावून गेले होते. याबाबत अधिक तपास सरकारवाडा पोलीस करीत आहेत. SPN न्यूजसाठी SPN news bureau, Nashik.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.